दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व कमेंट केली त्या मित्रांचे मी खूप खूप आभारी आहे. देव तुम्हाला सुखात आनंदात ठेवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. बाल, शहाण्या माणसांची लक्षणे कोणती ते ऐक. जो चांगली कर्म करतो, वाईट टाकतो, शास्त्रावर विश्वास ठेवतो, क्रोध, हर्ष, गर्व, लाज, ताठा आणि मणीपणा हे सोडून देतो तो शहाणा समजावा. ज्यांची गुह्य गोष्ट कोणासही समजत नाही, जे करणार ते सिद्धीस गेल्यावर लोकांस समजते. शीत, उष्ण, भय, प्रीती, गरिबी यापासून जो आपल्या कार्यात विघ्न येऊ देत नाही, जो उचित कर्म करून हळूहळू येथील विषयभोग सोडून आपले चित्त मोक्षमार्गी लावतो तो शहाणा होय. आपली योग्यता पाहून इच्छा करतो, शक्तीप्रमाणे आपल्या कार्यास हात घालतो, कोणाचा अपमान करत नाही, सांगितलेली गोष्ट लवकरच समजते, सार वस्तूची इच्छा करतो, स्वतःला न मिळणाऱ्या वस्तूची इच्छा करत नाही, गेलेल्या वस्तूचा शोक करत नाही, मोठ्या संकटातही ज्याची बुद्धी चलत नाही, जो पक्का विचार करून कामास हात घालतो, ही सर्व शहाण्या माणसांची लक्षणे आहेत. बाल, यम नियमादी साधनांचे वर्णन ऐक. धर्म हेच माणसांचे कल्याण करणारे धन आहे. परमेश्वराची भक्ती म्हणजेच लाभ होय. जिच्यामुळे ब्रह्म आणि आत्मा यांच्यामधील फरक समजणे हेच विद्या होय. सर्वांना अभय देणे म्हणजेच दान होय. सर्व कामनांचा त्याग करणे म्हणजेच तप होय. आपल्या वासनांवर विजय मिळवणे म्हणजेच शूरता होय. जीभ आणि जजंद्रिय यांच्यावर विजय मिळवणे म्हणजेच धैर्य होय. ज्ञानाचा उपदेश करणे म्हणजे दक्षिणा होय. कर्मामध्ये आसक्ती न ठेवणे म्हणजेच पावित्र्य होय. पाप करण्याची घृणा वाटणे हीच खरी लाज होय. सुख दुःखांच्या पलीकडे जाणे म्हणजेच सुख होय. विषयाची कामना म्हणजेच दुःख होय. मनुष्याचे शरीर हेच घर आहे. जो मनुष्य असंतुष्ट असतो तो दरिद्री होय. मनुष्याचा गुरु हाच खरा बंधू आणि पिता आहे. तमोगुणाची वृद्धी म्हणजेच नरक आहे. सत्वगुणाची वृद्धी म्हणजे स्वर्ग होय. बंधन आणि मोक्ष यांचे तत्व जाणे म्हणजे पांडित्य होय. शरीर इत्यादींना मी मानणारा त्याला मूर्ख म्हणतात. परमेश्वराची प्राप्ती हाच खरा मार्ग आहे.
निरपेक्षता इत्यादी गुणच लक्ष्मी आहे. परमेश्वराच्या ठाई स्थिर बुद्धी ठेवणे म्हणजेच शम होय. ज्याचे चित्त वृत्ती विषयामध्ये आसक्त नाही तो ईश्वर होय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.